नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सीसीटीएनएस कामगिरीमध्ये हिंगोली जिल्हा नांदेड रेंजमध्ये पहिला तर महाराष्ट्रात टॉप टेन मध्ये. सीसीटीएनएस कार्यप्रणाली ही महाराष्ट्रात सप्टेंबर दोन हजार पंधरा पासून चालू झालेली असून त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे ऑफलाईन ऑनलाईन कामकाज चालते. त्यामध्ये तक्रारदार यांची तक्रार घेऊन ती ऑनलाईनमध्ये गुन्हा दाखल करून सर्व गुन्ह्यांचा तपास हा वेळेमध्ये सीसीटीएनएस प्रणालीमध्ये भरण्यात येत असतो. तसेच या प्रणालीद्वारे आरोपीचा पूर्व इतिहास पडताळून त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिबंधक कारवाई करण्यात येतात. हिंगोली जिल्ह्यामध्ये सीसीटीएनएस नोडल अधिकारी म्हणून माननीय अर्चना पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक हिंगोली ह्या कामकाज पाहतात. माननीय अर्चना पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला सीसीटीएनएस कामकाज करण्यासाठी एक किंवा दोन अंमलदार यांची सीसीटीएनएस पर्यवेक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली असून सदर पर्यवेक्षक अंमलदार यांच्या कामकाजाकडे लक्ष देण्यासाठी सीसीटीएनएस देखरेख अधिकारी म्हणून नेमणूक केलेली आहे. सदर सीसीटीएनएस देखरेख अधिकारीवर सीसीटीएनएस पर्यवेक्षक यांना प्रत्येक महिन्याला सीसीटीएनएस शाखा हिंगोली येथे कार्यरत असलेले पोलीस नाईक राजू हमाने व महिला पोलीस अंमलदार पूजा जाधव यांच्या मार्फत सीसीटीएनएस कार्यप्रणाली तसेच सदर प्रणालीशी निगडीत असलेले सर्व प्रकारचे पोर्टल जसे सीसीटीएनएस, आयसोजेएस, I T S S O, क्रायमॅक व इतर प्रकारचे पोर्टलवर सविस्तर मार्गदर्शन करून प्रशिक्षण दिले जाते. तसेच प्रणालीशी निगडीत असलेल्या सर्व प्रकारच्या अडचणी तात्काळ सोडवल्या जातात व सर्व पर्यवेक्षक यांना वेगवेगळी कामकाज करून घेण्याकरिता पाठपुरावा करण्यात येतो. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे कामकाज सुरळीत चालते. माननीय जी श्रीधर, पोलीस अधीक्षक हिंगोली व माननीय अर्चना पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक हिंगोली यांच्या मार्गदर्शनाखाली सीसीटीएनएस शाखा हिंगोली येथे कार्यरत असलेले पोलीस नाईक राजू हमाने व महिला पोलीस अंमलदार पूजा जाधव यांनी जिल्ह्यातील सर्व सीसीटीएनएस पर्यवेक्षक अंमलदार यांना वेगवेगळी प्रशिक्षण देऊन मार्गदर्शन करून सर्वांनी वेळेत सीसीटीएनएस कामकाज केल्याने माहे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये हिंगोली जिल्हा हा नांदेड रेंजमध्ये त्र्याण्णव पॉईंट बहात्तर टक्के घेऊन प्रथम क्रमांक पटकावला असून महाराष्ट्रामध्ये टॉप टेन मध्ये आलेला आहे. तसेच माहे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये हिंगोली जिल्हा हा नांदेड रेंजमध्ये चौऱ्याण्णव पॉईंट तीन टक्के घेऊन प्रथम क्रमांक पटकावला असून महाराष्ट्रामध्ये टॉप टेन मध्ये आलेला आहे. सीसीटीएनएस कार्यप्रणालीमध्ये हिंगोली जिल्ह्याची कामगिरी ही उल्लेखनीय आहे.
बातमी आवडल्यास आमच्या दक्कन न्यूज टुडे या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. फेसबुक पेजवर नवीन असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन कादरी सोबत मी सुनीता शिरसाट, दक्कन न्यूज टुडे, नांदेड.